नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. दिवाळी जवळ आली आहे आणि आता थोड्याच दिवसात दिवाळीचा फराळ बनवायची लगबगसुद्धा सर्वांची चालू होईल. तर त्याचसाठी आज आपण दिवाळीचा फराळ बनवायला सुरुवात करतोय आणि पहिली रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हलवायांजवळ किंवा बेकरीमध्ये मिळते अशी परफेक्ट balushahi. त्याचप्रमाणे यामध्ये balushahi बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते साहित्य वाटीने आणि वजनी प्रमाणामध्ये किती घ्यायचं ते सुद्धा मी सांगितलं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मी भरपूर टिप्ससुद्धा शेअर केल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला थोडासा मोठा वाटेल तरीसुद्धा अगदी शेवटपर्यंत स्किप न करता पहा, कारण यामध्ये मी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या टिप्स वापरून जर तुम्ही ही balushahi बनवली तर अगदी हलवायांसारखी परफेक्ट बनेल. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला तरी तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण balushahi बनवण्यासाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका मिक्सिंग बोलमध्ये 2.5 वाटी मैदा घेणार आहे. तर इथे सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा कप तुम्ही सेट करू शकता. आणि जर वजनी प्रमाणामध्ये घ्याल तर हा मैदा 300 ग्रॅम आहे. तर लक्षात ठेवा, वाटीने जर घ्यायचा असेल तर मैदा 2.5 वाटी घ्यायचा, वजनी प्रमाणामध्ये 300 ग्रॅम. त्याचप्रमाणे इथे मी मैदा घेताना व्यवस्थित स्वच्छ चाळून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा बेकिंग पावडर घालायची. तर इथे बेकिंग पावडरच वापरायची आहे, सोडा वापरायचा नाही. त्यानंतर आता ही बेकिंग पावडर चमच्याने आपण एकसारखी मिक्स करून घेऊयात. बेकिंग पावडर घातली ना की balushahi एकदम छान फुलते. तर इथे बेकिंग पावडर आणि मैदा मी छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये तूप घालायचं. तर इथे तूप घेतले, लक्षात ठेवा तूप थंड घ्यायचं आहे, कोमट किंवा गरम नसावं. फक्त तूप घेताना ते वितळवून घ्या. आणि इथे मी वाटीच्या प्रमाणामध्ये अर्धी वाटी तूप घेतलं होतं आणि वजनी प्रमाणामध्ये हे तूप 100 ग्रॅम आहे. आता तूप घातल्यानंतर ते तूपसुद्धा मैद्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे तूप मी मैद्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता हा मैदा आपण हाताने मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी मैदा हाताने मिक्स करून घेताना लक्षात ठेवा, जोर देऊन हा मैदा तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा. यामुळे काय होतं, तुम्ही जी balushahi बनवता ती पाकात घातल्यानंतर सुद्धा वरून छान खुसखुशीत राहते. त्यामुळे तूप मैद्यामध्ये मिक्स करून घेताना जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे हाताने जोर देऊन चोळून मिक्स करून घ्या.
तर इथे मैदा आणि तूप मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मैदा आधी पूर्ण कोरडा होता, पण आता तुम्हाला मैदा ओलसर झालेला दिसत असेल. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण चपाती बनवण्यासाठी किंवा करंजी बनवण्यासाठी जसं पीठ मळून घेतो ना तसं पीठ मळायचं नाही. इथे ही टीप आवर्जून लक्षात ठेवा, कारण बालूशाही परफेक्ट बनवायची असेल तर ही सर्वात महत्त्वपूर्ण टीप आहे. बालुशाहीचं पीठ मळून घेताना त्याचा फक्त आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ एकत्र करायचं आणि त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. जसं आपण चपातीसाठी, करंजी बनवण्यासाठी, भाकरीसाठी पीठ मळतो तसं पीठ जोर देऊन अजिबात आणि मौसूद मळून घ्यायचं नाही. तर इथे फक्त आपल्याला हा मैदा ओलसर करायचा आहे आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर पीठ तुम्ही जोर देऊन मळून घेतलं, मौसूद मळलं, त्याचा छान सॉफ्ट असा गोळा तयार केलात तर बालूशाही व्यवस्थित बनणार नाही. त्याला जे पदर सुटतात ते परफेक्ट पदर सुटणार नाहीत आणि बालूशाही खुसखुशीतसुद्धा होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता फक्त मैदा मी ओलसर करून त्याचा एक गोळा तयार करून घेतला आहे. पीठ जोर देऊन अजिबात मळलेलं नाही आहे. त्यानंतर आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक 15 ते 20 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण बालुशाहीसाठी पाक तयार करून घेऊयात. तर पाक बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे, गॅस बंद आहे. आता त्यामध्ये ज्या वाटीने मैदा तूप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 2.5 वाटी साखर घेतली आहे, ती या कढईमध्ये घालायची. वजनी प्रमाणामध्ये ही साखर 500 ग्रॅम इतकी आहे. त्यानंतर आता त्याच वाटीने यामध्ये 1.25 वाटी पाणी घालायचं. तर पाक तयार करण्यासाठी पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा, 2.5 वाटी साखरेसाठी या ठिकाणी 1.25 वाटी पाणी घालायचं आहे. तर आता साखर आणि पाणी कढईमध्ये घातलं की गॅस चालू करायचा आणि सुरुवातीला उलटण्याने किंवा पळीने एकसारखं हलवत हाय फ्लेमवरती ही साखर पाण्यामध्ये विरघळवून घेऊयात. तर इथे साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंतच गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. तर इथे मी साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि उलटण्याने हे एकसारखं हलवत आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला आणखी एक टीप सांगते. हाय फ्लेमवरती साखर तुम्ही पाण्यामध्ये विरघळवून घेतली की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती फक्त 5 ते 6 मिनटं एक तारी पाक तयार होण्यासाठी लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता, सुरुवातीला मी दाखवलं, जेव्हा साखर पाण्यामध्ये विरघळवून घेतली 1 ते 2 मिनिटांनी तुम्ही पाहिलं असेल तार तयार झाली नव्हती, पण तुम्ही या स्टेपला पाहू शकता एक 5 ते 6 मिनिटांनी हा पाक मी मध्यम आचेवरती शिजवून घेतलाय आणि ती तुम्ही बघू शकता जेव्हा शेवटचा थेंब खाली पडतोय तेव्हा त्याच्या मागे एक तार तयार होतीये. तर इथे उलटण्याने जेव्हा मी पाक सोडतीये तुम्ही बघू शकता शेवटी एक तार तयार झाली आहे. तुम्हाला जर उलटण्यावरती पाक घेऊन समजत नसेल तार तयार झाली आहे का नाही ते, तर तुम्ही दोन्ही बोटांच्या मध्ये पाक धरून सुद्धा पाहू शकता.
तर इथे परफेक्ट असा एक तारी पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि इथे मी काही केसर काड्या पाण्यामध्ये भिजवून घेतल्या होत्या, ते केसरचं भिजवलेलं पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे या पाकाला कलर खूप छान येतो. केसर यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं नाही घातलं तरी चालेल. वेलची पावडर आणि केसरचं पाणी घातल्यानंतर ते पाकामध्ये आपण एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथे परफेक्ट असा आपला पाक तयार झाला आहे. पाक तयार करून घेईपर्यंत आपण जे बालुशाहीचं पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा परफेक्ट भिजलंय, पीठ छान सॉफ्ट झालंय. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता आतमधून पिठाला हलकीशी जाळीसुद्धा सुटलेली दिसत असेल. आता हे पीठ जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने एक 2 ते 3 वेळा फोल्ड करून म्हणजे आतल्या बाजूनी दुमडून घ्यायचं. म्हणजे आपण जेव्हा बालुशाही बनवू ना तेव्हा त्या बालुशाहीला आकार छान येतो आणि बालुशाही तळल्यानंतर त्याला आतून पदरही छान सुटतात. तर इथे हे बालुशाहीचं पीठ मी 2 ते 3 वेळा आतल्या बाजूनी बाहेर असं फोल्ड करून म्हणजे दुमडून घेतलं आहे. त्यानंतर आता त्या तयार पिठातलं थोडंसं पीठ हातावरती घ्यायचं, हलक्या हाताने गोल फिरवायचं आणि मध्यभागी अंगठ्याने प्रेस करायचं आणि त्याला होल करायचा. आणि इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट बालुशाहीचा आकार तयार झालाय. दोन्ही बाजूनी अंगठ्याने हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून होल करून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी लहान, मध्यम किंवा मोठ्या कोणत्याही आकारामध्ये या बालुशाही बनवून घेऊ शकता. आपण यामध्ये बेकिंग पावडर घातली आहे त्यामुळे बालुशाही छान फुलते. त्यामुळे तुम्ही लहान आकाराच्या बनवून घेतल्या तरी ती तळल्यानंतर पाकामध्ये घातल्यानंतर त्याचा आकार वाढतो. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुम्हाला ज्या आकारामध्ये बालुशाही बनवून घ्यायची असेल त्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता दुसरी बालुशाहीसुद्धा मी बनवून घेतली आहे. एकदम हलवायांजवळ जशी बालुशाही असते ना तसेच या बालुशाहीला शेप आकार आलाय, तुम्ही पाहू शकता. अगदी सहज सोप्या पद्धतीने ही बालुशाही बनवून होते, फक्त आपल्याला बनवायच्या आधी अवघड वाटते. तर इथे मी एका वेळी 6 ते 7 बालुशाही बनवून घेणार आहे, कारण तेवढ्याच बालुशाही तळायच्या आहेत आणि बाकीच्या या आधीच्या बालुशाही तळून होईपर्यंत आपण बनवून घेऊ शकतो. कारण बालुशाही तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, तो का ते मी पुढे तुम्हाला सांगेनच, पण त्याआधी बालुशाही तळण्यासाठी जेवढ्या तळायच्या आहेत तेवढ्याच बनवून घ्यायच्या आणि राहिलेलं पीठ एखाद्या रुमालाने झाकून ठेवायचं. तर इथे मी 7 ते 8 बालुशाही बनवून घेतल्या आहेत, राहिलेलं पीठ मी रुमालाने झाकून ठेवते. आणि आता ज्या बालुशाही आपण बनवून घेतल्या आहेत त्या तळून घेऊयात. तर बालुशाही तळण्यासाठी मी आधीच गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यासोबतच तुम्ही बघू शकता बाजूच्या गॅसवरती मी तयार केलेला पाकसुद्धा ठेवला आहे. तर इथे बालुशाही तळण्यासाठी तेल कसं गरम असावं त्या बाबतीत मी तुम्हाला सांगते. बालुशाही तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करायचं नाही किंवा मध्यम गरमसुद्धा नसावं, तेल कोमट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, तेल गरम करायचं, जास्त गरम झालं असेल तर गॅस बंद करायचा आणि तेल कोमट करून घ्यायचं.
तेल कोमट झालं की आता त्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता मी पिठाचा एक गोळा तयार करून घेतला आहे. तो पिठाचा गोळा तेलामध्ये सोडायचा आणि तुम्ही बघू शकता जो पिठाचा गोळा मी तेलामध्ये सोडला आहे तो बराच वेळ तेलामध्ये तसाच राहिला आणि त्यानंतर वरती आला. तर या पद्धतीने बालूशाही बनवून घेतली की काय होतं, बालूशाही आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते, त्याला छान पदर सुटतात आणि वरूनसुद्धा बालूशाही छान खुसखुशीत होते. तर इथे गोळा सोडल्यानंतर गोळा बराच वेळ खाली राहिला, त्यानंतर वरती आला, म्हणजे तेल या टेम्परेचरमध्ये परफेक्ट गरम आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेली बालूशाही मी सोडणार आहे. तर इथे मी सुरुवातीला तुम्हाला 2 बालूशाही तळून दाखवते आणि त्यानंतर एकत्र तुम्ही 6 ते 7 बालूशाही तळून घेऊ शकता. तर इथे मी बालूशाही तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता तेलामध्ये बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे, म्हणजे ही बालूशाही खालून फ्राय व्हायला लागली आहे. बालूशाही जोपर्यंत खालून फ्राय होऊन मनाने तेलामध्ये तरंगत नाही, कढईपासून वेगळी होत नाही, तोपर्यंत चमच्याने अजिबात हलवायची नाही. तर इथे तुम्ही बघू शकता बालूशाही जशी खालच्या बाजूनी फ्राय होतीये, आतून छान अशी फ्राय व्हायला लागली आहे, फुलायला लागली आहे, तशी बालूशाही कढईपासून वेगळी होऊन तेलामध्ये तरंगायला लागली आहे. आता बालूशाही तेलामध्ये वरती आली की खालच्या बाजूनी हलकासा सोनेरी रंग बालूशाहीला आला पाहिजे, त्यानंतर बालूशाही पलटी करायची. तर इथे तुम्ही बघू शकता बालूशाहीला खालच्या बाजूनी हलकासा सोनेरी रंग आलाय, बालूशाही पलटी करून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती अलटी-पलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत ही बालूशाही तळून घ्यायची. जर तुमच्याकडून सुरुवातीला तेल जास्त कडकडीत गरम झालं तर काय करायचं, गॅस बंद करायचा, तेल कोमट करून घ्यायचं, त्यानंतर बालूशाही तेलामध्ये सोडायची. बालूशाही खालच्या बाजूने छान परफेक्ट फ्राय झाली, वरती आली की मग गॅस चालू करायचा आणि मध्यम आचेवरती ही बालूशाही अलटीपलटी करत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. आणि जर तेल परफेक्ट टेम्परेचरमध्ये जसं हवं आहे तसं गरम असेल तर गॅस चालूच ठेवायचा, फक्त गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता बालूशाहीचा हलकासा कलर बदलायला लागलाय. त्याचप्रमाणे बालूशाहीला तुम्ही पाहू शकता पदरसुद्धा छान सुटलेत आणि जशी हलवायांजवळ बालूशाही असते ना, अगदी तसाच या बालूशाहीला आकारसुद्धा आलाय. तर मी जसं आधी सांगितलं होतं बालूशाही तळायला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण काय, आपण जेव्हा बालूशाही तळून घेऊ ना तेव्हा सुरुवातीलासुद्धा आपल्याला तेल कोमट लागतं आणि जेव्हा पहिली बॅच आपण बालूशाहीची तळून घेऊ, दुसरी बॅच तळून घेऊ, तेव्हा पुन्हा आपल्याला गॅस बंद करायला लागतो, तेल पुन्हा कोमट करून घ्यायला लागतं आणि त्यानंतरच बालूशाहीची आपण पुढची बॅच तळू शकतो. त्यामुळे बालूशाही तळायला फक्त थोडासा जास्त वेळ तुम्हाला लागू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट असा सोनेरी रंग येईपर्यंत इथे मी बालूशाही तळून घेतली आहे. असाच रंग येईपर्यंत बालूशाही तळून घ्यायचे, कारण तेलामधून जरी बालूशाही काढली तरी त्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते. आणि बालूशाही तेलामधून काढली की गरम असताना लगेच पाकामध्ये घालायची.
तर इथे आणखी एक टीप लक्षात ठेवा, बालुशाही पाकामध्ये घालताना एकतर पाक गरम असावा किंवा बालुशाही, दोन्हीतलं एक गरम असावं, तेव्हाच पाक व्यवस्थित बालुशाहीमध्ये मुरला जातो. तर इथे बालुशाही मी पाकामध्ये घातली आहे, दोन्ही बाजूनी पाकामध्ये छान बुडवून घेतली आहे. आता बालुशाहीची दुसरी बॅच तळून होईपर्यंत ही बालुशाही पाकामध्ये अशीच ठेवायची. बालुशाहीची दुसरी बॅच तळून झाली की ही बालुशाही पाकामधून काढायची आणि तळून घेतलेल्या बालुशाही पाकामध्ये घालायच्या. तर इथे बालुशाहीची एक बॅच मी तळून घेतली आहे. त्यानंतर मी गॅस बंद केला होता. इथे तुम्ही बघू शकता गॅस पूर्ण बंद केला आहे. आता हे तेल आपल्याला पुन्हा कोमट करून घ्यायचं आहे. तर इथे हे तेल मी पूर्णपणे पुन्हा कोमट करून घेतलं आहे. आता गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि आता बनवून घेतलेल्या बालुशाही यामध्ये सोडायच्या. तर इथे मी सुरुवातीला 2 बालुशाही फक्त तुम्हाला तळून दाखवल्या होत्या. आता या ठिकाणी मी एका वेळी 5 बालुशाही तळून घेणार आहे. तुमच्याजवळ जर याच्यापेक्षा मोठी कढई असेल तर तुम्ही जास्त बालुशाहीसुद्धा एका वेळी तळून घेऊ शकता. तर इथे बालुशाही तेलामध्ये सोडल्यानंतर तेलामध्ये बुडबुडे यायला लागले आहेत. थोड्याच वेळात बालुशाही खालून छान फ्राय होतील आणि कढईपासून वेगळ्या होऊन तेलामध्ये तरंगायला लागतील. तर इथे बालुशाही कढईमध्ये तेलामध्ये तरंगायला लागले आहेत. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि ही बालुशाही पलटी करायची आणि मीडियम फ्लेमवर म्हणजे मध्यम आचेवरती अलटीपलटी करत या बालुशाही छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे सोनेरी रंग येईपर्यंत बालुशाही मी परफेक्ट छान अशा तळून घेतल्या आहेत. आता या बालुशाही आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊयात आणि बालुशाही गरम असतानाच लगेच पाकामध्ये घालायच्या. तर इथे सुरुवातीला मी ज्या बालुशाही पाकामध्ये घातल्या होत्या त्या काढून घेणार आहे आणि या ज्या 5 बालुशाही मी तळून घेतल्या आहेत त्या पाकामध्ये घालणार आहे. तर इथे बनवून घेतलेल्या 5ही बालुशाही मी पाकामध्ये घालून घेतल्या आहेत आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या बालुशाहीसुद्धा बनवून आणि जसं मी सांगितलं आहे अगदी त्याच पद्धतीने तळून घ्यायच्या आणि गरम असतानाच पाकामध्ये घालायच्या. तर इथे मी सर्व बालुशाही बनवून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट जशा हलवायांजवळ असतात तशा बालुशाही बनवून तयार झाल्या आहेत. आता जो पाक शिल्लक राहिला होता तो पाकसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि आपण या ठिकाणी जे काही वाटीमध्ये किंवा वजनीमध्ये प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये 25 ते 26 बालुशाही अगदी सहज बनवून तयार होतात. जर बालुशाही जास्त प्रमाणामध्ये बनवायची असेल तर जे काही प्रमाण सांगितलं आहे ते तुम्ही दुप्पट करून घेऊ शकता. आता ही बालुशाही आपण एखाद्या ताटामध्ये सर्व करूयात. तर इथे ही बालुशाही मी या ताटामध्ये सर्व करून घेणार आहे. बालुशाही ताटामध्ये काढून घेतली की आता त्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे. जसं केसर ऑप्शनल होतं त्याप्रमाणे पिस्त्याचे कापसुद्धा ऑप्शनल आहे. तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता, नसतील घालायचे नाही घातले तरी चालतील. तर इथे आपली हलवाई स्टाईल परफेक्ट अशी बालुशाही बनवून तयार झाली आहे. बालुशाही तुम्ही आतूनसुद्धा पाहू शकता, छान रसरशीत तयार झाली आहे. पाक अगदी आतपर्यंत छान असा मुरला आहे.
आणि चवीला जशी हलवायांजवळ मिळते ना त्यापेक्षा सुद्धा अप्रतिम आणि भन्नाट झाली आहे. तर तुम्हीसुद्धा ही अवघड वाटणारी रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने या दिवाळी फराळामध्ये नक्की बनवून पहा. मी यामध्ये तुम्हाला ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही ही बालुशाही बनवली तर एकदम परफेक्टच बनणार. त्यामुळे यामध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स तुम्हीसुद्धा फॉलो करा आणि या दिवाळीला हलवायांपेक्षा चवीला भन्नाट बालुशाही बनवून घरच्यांना खायला दिली तर घरचे नक्कीच खुश होतील. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.